लागतं. परंतु ते गेल्यावर नंतरही नमस्कार कसा करायचा ही पण पंचायत आहे. डायरेक्ट जाऊन जर शिवलिंगाला जर डोक्याची धडक दिली तर काय उपयोग आहे? स अष्टांग मी कितीतरी वेळेस म्हटलं, तुम्ही बाहेरच जसं हे हे प्रतीक कोणाचं आहे? भगवान विष्णूचं प्रतीक नंदी आहे. कोण आहे नंदी? कोणाचं प्रतीक आहे? भगवान विष्णूचं आहे. आणि कोणाच्या द्वारामध्ये आहे? भगवान शंकराच्या. किती सावध आहे. तिथंच तुम्हाला दोन्ही दर्शन होतात. नंदी भगवंताच्या ठिकाणी तुम्हाला शिवाचंही दर्शन आहे आणि भगवान विष्णू श्रीहरीचंही दर्शन आहे. पण आत गेल्यानंतर जेवढ्या तुम्ही नम्र होताल, खाली माथा टेकवताल, आदळताल, क्षमा करा अपराध महा. पिंडीचं जे पाणी पडलेलं आहे, जे पाणी पडतं, जे तीर्थ पडतं, ते तीर्थ जर तुम्ही ओलांडून गेले त्याचा दुष्परिणाम सांगतो. भजन करा. विठ्ठल विठ्ठल. हो, एक स्तोत्र गायलेलं आहे भगवान शंकर एका आचार्याने, पुष्पदंताचार्य म्हटलेलं आहे. शिवमहिम्न स्तोत्राची रचना करणारे पुष्पदंताचार्य, पण त्यांच्याकडून अपराध घडला. भगवान शंकराचं निर्माल्य ओलांडल्या गेल्यामुळे, दोष लागल्यामुळे, आणि त्या दोषातून मुक्तता मिळण्यासाठी हे स्तोत्र गायलं. महिम्न पारम ते परम विदुषो यद्य सदृशी स्तुतिर ब्रह्मादीना मपि तदवसन्नास्त्वयि गिर अथा वाच सर्व स्वमति परिणामावधि गृणन् ममापेश स्तोत्रे हर निरपाद परिकर. म्हटलेलं आहे बघा, भगवान शंकराची स्तुती करत किती श्लोक लिहिले, बेचाळीस श्लोक, आणि एवढे सुंदर म्हटले, महिम्नो ना परास्तुती आना परो मंत्र नास्ति तत्वम गुरुपरम. गुरु सारखत्व जगामध्ये नाही, बरोबर आहे. महेशांना परो देवो, महेशासारखा देव दुसरा नाही. स्तोत्रामध्ये गायलेला आहे, महेशांना परो देवो महिम्नो ना परास्तुती, महिम्नासारखी दुसरी भगवान शंकराची स्तुती. जसं भगवान श्री हरी विष्णूचं जर चिंतन करायचं असेल तर पहिलं भगवान विष्णूचं कोणतं स्तोत्र आपल्या समोर येतं? बोला. विष्णू सहस्र नाम. वारकरी संप्रदायामध्ये आचारसंहितेमध्ये पहिलं आहे. जसं काकडा भजन नित्यनियमामध्ये आहे, तसं विष्णू सहस्रनाम पहिलं सकाळी. तसं भगवान शंकराची स्तुती करण्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाचं स्तोत्र असेल तर मला वाटतं प्रत्येकाचं पाठ पाहिजे. काय पाहिजे? तुम्हाला वाटत नाही का देवाकडे आल्यानंतर देवासमोर राहून आपल्याला चार दोन श्लोक चांगले आले पाहिजे बाबा गाता? काही नाही गाता आलं तर एक मानस पूजा दिलेली आहे. मानस पूजेचे पा पाच मंत्र आहेत, पाच. मी प्रत्येक ठिकाणी सांगतो. रत्नैकल्पितमासनं हिमजलये स्नानं च दिव्यांबरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदांकितं चंदनं जाती चंपक बिल्वपत्र रचितं पुष्पं च धूपं तथा. सगळ्या उपचाराचं ना स्मरण शिवजीसाठी केलेलं आहे. आटले म्हटले गिरिजाचा आत्मा असणारा तो ईश्वर, आत्मा त्वं गिरिजामती स्तोत्रा. जेवढे जेवढे कर्म मी करतो ती सगळी तुझीच आराधना हे भगवान शिव. मंत्र सोपे आहे, खूप सुंदर. तेवढे जरी आले आलं आणि नाहीच काही आलं तर पंचाक्षरी मंत्र काय आहे, सोपा आहे. सगळ्यांनी एकदा मोठ्या आनंदाने माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे, एकदम शांततेमध्ये. फक्त फक्त पेटीचा स्वर. हा, हे खाली बसलेले सगळ्यांनी बोलायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. वा. गंगाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव सिद्धेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. सिद्धेश्वराय शिव रामे हर हर भोले सिद्धेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. सिद्धेश्वराय शिव नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. वा.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सगळे बोला.
शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
कृष्णेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. कृष्णेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले
नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव
हर हर भोले ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ही दान मिळतं संतांच्या सानिध्यामध्ये. संत एकनाथ महाराज किती सुंदर, जेवढे अभंग सोपे संत एकनाथ महाराजांनी सुलभ करून सांगितले का बाबा, किती किती काव्य आहे नाथबाबांचं आणि किती भारदस्त आहे बघा. हरिपाठ असेल, जे साधक आहेत, ज्यांना चांगलं जीवन जगायचं आहे त्याच्यासाठी चिरंजीव पद, हा चिरंजीव पद ज्याच्या पाठांतर आहे म्हटलेलं आहे, सगळ्या गोष्टीचं वर्णन तेवढ्या त्या ओव्यामध्ये सगळं वर्णन केलेलं आहे. म्हटले नको नको हा करती आघात पुरुष. बघा म्हटले जेवढा साधक ज्याला साधन साधना करायची त्याच्यासाठी सांगितलेलं आहे.
आणि सोपंही सोपंही कर्म करण्यासाठी प्रत्येकाच्या जीवनाच्या अंतकरणामध्ये जसा ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ सगळ्यांसाठी काय आहे, मुक्त आहे. मुक्त विद्यापीठ म्हटलं, आजही विद्येचं माहेर घर म्हटलं, ज्ञान संपादन करायचं असेल तर कोणत्या शहराची निवड करतात? कोणी सांगा? इराण, आळंदी नाही, पुणा. पुण्याला म्हटलेलं आहे ना सगळ्यात बेस्ट. आणि भाषा ही ज्याला सुधारायची असेल त्याने कुठे जायचं? पुण्याला. आणि ज्याला बिघडायचे असेल त्याने कुठे यायचं? सगळ्या भाषा ज्याला चांगल्या शिकायच्या असेल, फक्त पुण्यात मराठी शुद्ध बोलल्या जाते, परंतु ज्ञानोबारायांनी जी पवित्र भूमी केलेली आहे छप्पन भाषेचा केला असे गौरव. आणि छप्पन प्रकारचे लोक जरी आले तरी त्या छप्पन प्रकारच्या भाषा प्रत्येकाला बोलता येतात. जो माणूस तिथं ते मधुकरीचं अन्न जो साधक खातो त्याला विदर्भातली भाषा येते, त्याला खानदेशातली भाषा येते, त्याला मराठवाड्यातली भाषा येते, त्याला पश्चिम महाराष्ट्रातली भाषा येते, कर्नाटकी येते, सगळी येते. कारण का सगळे सवंगडी जर प्रत्येक भाषा बोलणारे असतील तर एकमेकाशी काय करतात? संवाद शिवाय काही प्राप्त नाही आहे. आणि नुसता वाद घातला तर मग तर काहीच प्राप्त नाही. विठाला विठाला.